महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं आज पहाटे निधन झालं. गुरुवारी रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती मिळाली होती. यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल केलं होतं. हिंदुजा रुग्णालयात ICUमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र पहाटे 3 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. माजी लोकसभा अध्यक्ष मनोहर जोशी हे शिवसेनेचे संस्थापक दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीयांपैकी एक होते. ते बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी मानले जात होते. त्यामुळे गेल्या वर्षी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी आणि कुटुंबातील इतर सदस्यांसह त्यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी रुग्णालयात गेले होते. राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार बाहेर पडल्यावर निवडणूक आयोगानं त्यांच्या गटाला अधिकृत पक्ष म्हणून मान्यता देताना त्यांचं चिन्हही बहाल केलंय. त्यावर विधानसभेतील विरोधी पक्षनेते व काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी नागपुरात प्रतिक्रिया दिली. वडेट्टीवार म्हणाले, भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादीत फूट पाडली. एका पक्षाची दोन शकले पडणे यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट नाही. शरद पवार गटाला आयोगानं तुतारी हे बोधचिन्ह दिलंय. तुतारी ही मंगलप्रसंगी वाजवली जाते व त्यासाठी हाताची आवश्यकता असते. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी पोलिसांवरील केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नितेश राणेंच्या वक्तव्याला फार महत्त्व देऊ नये असं म्हणत आंबेडकरांनी त्यांचा उल्लेख वेडा आमदार असा केला. त्यांच्या वक्तव्यामुळे फार काही फरक पडणार नाही असं देखील आंबेडकर म्हणाले. ते अकोला इथं बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी हे निवडणूक चिन्ह मिळालंय. त्यावर सध्या विविध प्रतिक्रिया येत असून त्या आधारे घोषणा आणि टीकाही सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी या चिन्हाचं स्वागत करताना आम्ही हातात मशाल व तुतारी घेऊन निवडणुका लढवणार असं महाविकास आघाडीच्या चिन्हांचे एकत्रित वर्णन केलंय. यावरून भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्यांना टोला लगावला आहे. लोकसभा निवडणुकीत मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं काम केलं जात आहे असं म्हणतील आणि महाराष्ट्रात मतं मिळण्यासाठी काम करतील अशी खोचक टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. जी टीका भाजपकडून उद्धव ठाकरे यांच्यावर केली जाते तीच टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. लोकसभा निवडणूक लागेल त्यावेळी आपल्यासोबत असलेल्या पक्षाचं काम करायचं आहे असा सल्लाही त्यांनी दिला. छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्यव्यापी संविधान गौरव मेळाव्यातून अजित पवार यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली.